नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. बाप्पा दिसू दे आपले. नमस्कार. नमस्कार सर्वांना. आपला 11 दिवस जो चालू असतो गणेशोत्सव किंवा कधी कधी 21 दिवस चालू असतो, तर सर्वांना 2025 मधल्या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. बऱ्याच म्हणजे बऱ्याच दिवसांनी लाईव्ह आलेलं आहे. काय आहे की चाललं होतं आज लाईव्ह येऊ, उद्या लाईव्ह येऊ, परंतु कसं होतं की गेली आपण 3 महिन्याचा आढावा जर घेतला तर प्रत्येक आठवड्यात आपण कुठे ना कुठे बाहेर असतोच आणि आपल्या विकासासाठी आपल्या बाहेर पळावंच लागतं. सर्वांना एकच म्हणजे सांगतो तुम्हाला की तुम्ही सर्व कसे आहात आणि काळजी घ्या. प्रत्येक वेळी दिवस ठरत होते की लाईव्ह यायचं, आपल्या बांधवांशी संवाद साधायचा, परंतु आता एक गोष्ट अशी होती की माहिती आहे ना, काही ना काही म्हणजे चालूच असतं. म्हणजे आपण बिझी जास्त असायचो, जेणेकरून आपल्या प्रगतीसाठी बिझी असायचो. म्हणजे काय मी असा कुठे पण <laughs> एन्जॉयसाठी बिझी नाही, तर प्रगतीसाठी, म्हणजे एन्जॉय पण करायचो आणि आपल्या प्रगतीचा पण विचार करायचो. कारण काय होतं की विशेष म्हणजे आपण आता टायटलमध्ये पाहिलं तर मुंबई व इतर ठिकाणी मिळालेल्या घवघवीत यशासाठी आपल्याशी संवाद आणि विशेष म्हणजे आपले बाप्पा. म्हणजे आज कसं झालं की बघा, आपल्यासोबत चक्क बाप्पा आलेले आहेत, आपल्यासोबत बाप्पा आलेले आहेत. बरं वाटलं, बाप्पा लाईव्ह मध्ये आहेत, बरं वाटलं तुमच्याशी सर्वांशी संपर्क साधून. तर गोष्ट अशी सांगायची होती, मी मुद्दाम बाजूला राहिलो कारण बाप्पा दिसले पाहिजे, कारण आजचे आपले प्रमुख पाहुणे आपले बाप्पाच आहेत. यश तुम्हाला सांगतो मी, यश कसं मिळालं आणि काय कसं मिळालं की आता आपण हेडलाईन मध्ये टाकलेलं आहे की मुंबई व इतर ठिकाणी. इतर ठिकाणी मी बऱ्याच वेळा फिरतो आणि मुंबईला देखील मी पहिल्यांदाच पाऊल टाकलं होतं ते आपलं कालाघोडा फेस्टिवल यावेळी. गोष्ट अशी झाली की कालाघोडा फेस्टिवलला गेलो मी, व्हिडिओ बनवला, वाटलं होतं की काहीतरी यश पदरात पडेल, परंतु हवं तसं यश मिळालं नाही, कारण व्हिडिओ 1500च्या पुढे गेलं नाही. जवळजवळ वर्ष झाली तरी 1500 त्याला व्ह्यूज होते, पण हळूहळू ते गेलं समजा, तेवढं काही नाही. त्याच्यानंतर मी मुंबईच्या आपल्या वस्तू संग्रहालय जे आहे, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, त्याचा व्हिडिओ बनवला, तर त्याला देखील जेवढं यश मिळालं नाही, अगदी 200च्या पुढे देखील पार गेलं नाही. असं वाटलं होतं की आता मुंबईत आपलं काही चालणार नाही, कारण का, कारण आपण मराठी युट्यूबर आहोत आणि मराठी व्लॉग्स मुंबईत चालत नाही. मग काय करायचं, परंतु जिद्द एकच होती. आता तुम्ही असं म्हणत असाल की एवढं मुंबईचं का गुणगान करतो, तर मुंबई ही आपली राजधानी आहे आणि राजधानीमध्ये प्रत्येकाला जाण्याचा हक्क आहे आणि प्रत्येकाला मोठं होण्याचा हक्क आहे. जसे बाहेरून लोक येतात, म्हणजे आपण त्यांना काही त्यांचा तिरस्कार करत नाही, पण तुम्हाला सांगतो की येतात, मेहनत करतात आणि मोठे होतात. मग डोक्यात विचार तो देखील आला, आपण पण मेहनत करायची, कारण मुंबईचा प्रेक्षक आपल्याला कुठेतरी काबीज करायचा आहे. म्हणून सर्वप्रथम जो मला यश मिळालं तो म्हणजे आपल्या भांडूपच्या कोकण महोत्सवाला गेलो होतो मोठ्या आशेने. त्याच्या अगोदर पण मी म्हणजे दादरचा आपला कोकण जत्रा किंवा छत्रपती शिवाजी महाराज महोत्सव वगैरे केले, पण तिथे पण अपेक्षित असं यश मिळालं नाही. म्हणजे कसं आहे की फक्त तिकडेचे पैसे काय मिळतील तेवढेच फक्त मिळाले असंच म्हणावं लागेल. तर नंतर भांडूपच्या कोकण महोत्सवाला गेलो आणि पहिल्यांदाच जवळजवळ 30K 7 दिवसात पार झाले. मनाला थोडं समाधान वाटलं आणि मुंबईची पायरी चढावी असं आपल्याला एक म्हणजे जाणवलं. नंतर विचार केला की आपण निसर्गाचा व्हिडिओ बनवतोच आणि त्या फक्त मर्यादित असतात, कारण कसं आहे की जून जुलै आला की आपल्या निसर्गाचा व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी चालतात, परंतु इतर वेळी निसर्गाचे व्हिडिओ काय चालवून म्हणजे काय एवढं होत नाही, कमी, अगदी कमी यश मिळतं. मग आपल्या कंटेंटमध्ये अजून एक कंटेंट ऍड करूया, मग बाजारपेठ ऍड करायला लागलो आणि नंतर परत गेलो मी, कुठे गेलो तर मरोलच्या बाजारात. तिथे देखील चांगलं घवघवीत यश मिळालं, म्हणजे अगदी 50Kच्या पार व्हिडिओ गेला. म्हणजे इकडे बघा, इथं 35K 50K, म्हणजे मुंबई जर गेलो तर केवर मिळायला लागले. अजून आत्मविश्वास वाढला. कालांतराने दादरला गेलो, मस्जिद बंदरला गेलो आणि म्हटलं ना की 10Kच्या पुढंच 10K 20K असा प्रवास झाला. आणि मुंबईत शेवटी का होईना एक पहिली पायरी का होईना, म्हणजे मुंबईची पहिली पायरी ही जिंकली आपल्या Sagar Patil Vlogsनी. तुमचा तर आशीर्वाद पाठीशी आहे. तुमचा तर आशीर्वाद पाठीशी आहे. चांगली गोष्ट आहे आणि आवडतं. आणि आता इतर ठिकाणी म्हटलं तर आपल्या सर्वप्रथम निसर्गाच्या कंटेंटमध्ये आपण संस्कृती देखील आपल्या ऍड केली होती, म्हणजे आपल्या पालख्या वगैरे. तर एक गोष्ट अशी झाली की या पालखीमध्ये जत्रेमध्ये, या पालखीमध्ये आणि जत्रेमध्ये एवढा फायदा झाला ना की बोलून सोय ना की प्रत्यक्ष प्रेक्षक तर भेटला, प्रत्यक्ष प्रेक्षक भेटला, सबस्क्रायबर वाढायला लागले, हळूहळू व्हिडिओ रिकमेंडमध्ये वाढू लागली. आणि मी तुम्हाला सांगतो की मस्त झालं, म्हणजे सर्व काही मस्त झालं अगदी बाप्पाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या आशीर्वादाने.
तुमचे आभार मानण्यासाठी मी या लाईव्हवर सर्वांचे, सर्व आपल्या सबस्क्रायबर परिवारांचे खूप खूप आभार मानतो, कारण तुमच्या मुलं आज आपल्या Sagar Patil Vlogsनी एक छान असं, म्हणजे एक छान असं राज्य निर्माण केलेलं आहे. तुमचे खूप उपकार आहेत आपल्यावर आणि बाप्पाचा आपला आशीर्वाद देखील पाठीशी आहे. खऱ्या अर्थाने आपण ज्यावेळी 2021ला हे चॅनल चालू केलं, विविध मार्ग अवलंबले आणि शेवटी अपयश येतच होते. म्हणजे साधारण तुम्हाला सांगतो की हे 3 वर्ष जे आहेत ते सारखे अपयश यश चालूच होते, परंतु 2024 जसा उजाडला, कुठेतरी आपल्या मेहनतीला एक म्हणजे यश येऊ लागलं, मेहनतीचं फळ मिळू लागलं आणि मस्त झालं. म्हणजे मी म्हटलं ना की 2024 वर्ष जे आहे तर ते यशस्वी वर्ष म्हणून आपलं घोषित झालेलं आहे. आणि 2025 जे वर्ष आहे तर ते आपलं एक मोटिवेशनल वर्ष आहे, ते भरभराटीचं वर्ष आहे. चक्क आता कसं होतं की बाप्पा पण आपल्या सोबत येतात, मस्त वाटतं मला. आणि आपल्या इतर ठिकाणी जर पकडलं तर मी सांगतो मला की आपण मागच्या वेळी म्हणजे बाजारचा कंटेंट आपण ऍड केला होता तेव्हा आपण पेनच्या बाजाराची, म्हणजे आपला पेनचा जो बाजार आहे, मंगळवार बाजार, त्याची आपण टूर केली. घवघवीत यश मिळालं. चिरनेरमध्ये गेलो तिथे घवघवीत यश मिळालं. आपल्या करंजाला गेलो तिथे देखील घवघवीत यश मिळालं. म्हणजे अगदी मुंबईसारखा, म्हणजे हा सर्व प्रदेश जो आहे मुंबई बरोबर आपला रायगड जिल्हा वगैरे, तर सगळीकडे घवघवीत यश, घवघवीत यश मिळून मिळून शेवटी Sagar Patil Vlogs हा आता जवळजवळ आता आपली फॅमिली ही 5000च्या पुढे गेलेली आहे. प्रवास अजून बराच आहे, अजून आपल्याला लाखांवर पोहोचायचं आहे, 10 लाखांवर पोहोचायचं आहे. आणि तुमच्या आशीर्वादाने आपण 1 करोड पण पोहोचू, कारण तुमचा आशीर्वाद खूप छान आहे. मस्त वाटलं. बाप्पा पण आपल्यासोबत लाईव्ह आहेत. आणि पहिल्यापेक्षा आता मी बघतो ना तर बरेच जणांना म्हणजे आता बघ, आता मगाशी 28 होते, आता जरा वाढलेली संख्या, अजून 6 वाढलेत, म्हणजे 28 प्लस 6 किती झाले? 34. हळूहळू हळू लाईव्हला भरपूर वाढतील बघा, वाढतच आहेत बघा. आता परत एक वाढला, एक 35 झाले. मस्त वाटलं तुमच्यासोबत बोलून, चर्चा करून. मला लाईव्ह यायचं होतं, बरेच दिवसांनी वाट बघतो, पण आता चांगला दिवस म्हणजे आपले गणेशोत्सवाचे सर्व शुभ दिवस असं नाही, आपल्यासाठी अखंड वर्ष शुभ असतो असं काही नाही, पण आपण परमेश्वराच्या आशीर्वादाने चालतो, तुमच्या आशीर्वादाने चालतो. तेव्हा परत एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि लाईव्हला ज्यांनी कमेंट केली त्यांचे देखील खूप खूप धन्यवाद. तरी मी त्यांची नावं वाचतो आणि त्यांना धन्यवाद देतो. नावं म्हणजे त्यांची कमेंट वाचतो मी फक्त.
Said hi Suraj Patil, धन्यवाद. श्रेयश पाटील हाय. क्रिएटिव्हिटी आई बाळा हाय भाई, सॉरी, मी पण मराठी आहे भाऊ, धन्यवाद. Umar Shaikh said hi. Jay Patil said hi. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आता आपली रजा घेतो. सर्वांना परत एकदा आपल्या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांनी काळजी घ्या, कारण खूप गरज आहे काळजी घेणं. कारण कसं आहे, तुम्ही माझे चांगले प्रेक्षक आहात, तुमच्यामुळं मी देखील चांगल्या मार्गावर चाललो आणि तुमचा आशीर्वाद पाठीशी आहे. धन्यवाद.